बघा, जगात जी पण काही आर्थिक स्थिती आहे, जी पण काही अस्थिरता आहे, ती मी या व्हिडिओमध्ये explain करणार आहे. जसं की सोन्याची किंमत का इतकी कमी होऊ शकते, market का इतकं पडतं आहे, ट्रम्पच्या टॅरिफ मागे काय षडयंत्र असू शकतं आणि मार्केटच्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही काय निर्णय घेतला पाहिजे, हे सर्व मी explain करणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला मुद्दा तर सोन्याची किंमत खरंच 57,000 येईल की नाही? कारण आता सोन्याची किंमत 87,000 ते 90,000च्या घरात आहे. मग असं काय कारण आहे की सोन्याची किंमत 57,000पर्यंत येऊ शकते? मॉर्निंग स्टारचा रिपोर्ट बघा. या रिपोर्टमध्ये क्लिअर मेन्शन केलं आहे की सोन्याची किंमत 40%पर्यंत घसरू शकते, म्हणजे 57,000पर्यंत येऊ शकते. असं का होतं आहे? कारण सोन्याची डिमांड जागतिक बाजारात खूप जास्त कमी झाली आहे आणि सप्लाय त्या प्रमाणात खूप जास्त वाढला आहे. खूप साऱ्या देशांनी त्यांच्या गोल्डचे रिझर्व, त्यांचा सोन्याचा साठा खूप जास्त वाढवला आहे. भारताने मागच्याच वर्षी 202 टन सोनं इंग्लंडहून भारतात हलवलं आणि चायनाने तर 30% गोल्ड रिझर्व त्यांच्या देशात वाढवले आहे. त्यात भारतात ओडिशामध्ये सोन्याच्या खाणी देखील सापडल्या आहेत. यामुळे कुठेतरी सोन्याची डिमांड कमी झाली आहे. त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया देशाने, जो की जगातला खूप मोठा गोल्ड एक्सपोर्टर आहे, याने सोन्याची सप्लाय जागतिक बाजारात खूप जास्त वाढवली आहे. त्याचबरोबर अमेरिकेनेही गोल्ड विकून तिला डॉलरमध्ये कन्वर्ट करण्यास सुरुवात केली आहे आणि यामुळे सोन्याचा सप्लाय मार्केटमध्ये खूप जास्त वाढत आहे. अजून एक कारण म्हणजे जर अमेरिकेमध्ये इंटरेस्ट रेट वाढले तर सर्व लोक गोल्ड विकून त्यांचे पैसे बँकेत टाकतील, कारण त्यांना बँकेमध्ये जास्त इंटरेस्ट रेट भेटेल गोल्डच्या कम्पॅरिझनमध्ये. त्यामुळे खूप सारे लोक त्यांचा पैसा गोल्डमधून काढून बँकेत टाकत आहे आणि यामुळे सोन्याचा सप्लाय जागतिक बाजारात खूप जास्त वाढत आहे. आणि हेच कारण आहे की सोन्याची किंमत 57,000पर्यंत येऊ शकते. पण पर्सनली मला असं नाही वाटत, कारण सोनं एक प्रेशियस मेटल आहे. जगात कितीही अस्थिरता झाली, कितीही आर्थिक मंदी आली तरी सोनं हे सगळ्यात मोठं आर्थिक साधन असतं. त्यामुळे सोन्याची किंमत इतकी खाली घसरेल असं मला तरी वाटत नाही. अमेरिकेने भारतावर 26% टॅरिफ टॅक्स लावला आहे आणि यामुळे सोमवारी market खूप जास्त पडलं. निफ्टी 50 भारताचा इंडेक्स सोमवारी 1100 पॉईंट पडला आणि फक्त भारताचंच नाही तर जगभरातले सर्व market खूप जास्त कोसळले. मग ते जपानचं market असो, सिंगापूरचं market असो किंवा चायनाचं market असो, सर्व मार्केट्सने करेक्शन शो केलं. मागच्या काही महिन्यांपासून भारतातून फॉरेन इन्व्हेस्टर त्यांचे पैसे काढत आहे. 2025मध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सने 1 लाख कोटी रुपये भारतीय शेअर बाजारातून काढले आहेत. यामुळे भारताचं market मागच्या काही महिन्यांपासून खूप जास्त कोसळत आहे. अमेरिकेने आपल्यावर 26% टॅरिफ टॅक्स लावला आहे.
पण भारताने अमेरिकेवर खूप जास्त टॅरिफ टॅक्स लावला आहे. अमेरिकेहून येणाऱ्या तांदळावर भारताने 80% टॅक्स लावला आहे. त्याचबरोबर अमेरिकेतल्या इम्पोर्टेड गोष्टी जसं की सुपर कार्स, सुपर बाईक्स किंवा टेस्लाच्या EV cars याच्यावर भारताने 100% टॅक्स लावला आहे. टॅरिफ टॅक्स ह्याच्यासाठी लावला जातो की त्या देशातल्या मॅन्युफॅक्चररला प्रोटेक्ट करता यावं. समजा एखादी 100 रुपयाची गोष्ट जी भारताने अमेरिकेला 100 रुपयाला विकली, तीच अमेरिकेच्या बाजारात 126 रुपयाला विकली जाईल, कारण अमेरिकेने भारतावर 26% टॅरिफ टॅक्स लावला आहे. त्यामुळे तिथल्या कन्झ्युमरमध्ये त्या गोष्टीची डिमांड कुठेतरी कमी होईल आणि याचाच फटका पूर्ण जगभरात बसला आहे. अमेरिकेने सिंगापूरवर फक्त 10%च टॅक्स लावला आहे, जो की इतर देशांच्या तुलनेत खूप जास्त कमी आहे. पण सिंगापूर एक असा देश आहे जो पूर्ण सप्लाय चेनवर डिपेंडंट आहे. सिंगापूरच्या खूप साऱ्या गोष्टी अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विकल्या जातात आणि यामुळे सिंगापूरचा हा जो 10% टॅक्स आहे यामुळे सिंगापूरचं market खूप जास्त कोसळलं आहे. या टॅरिफ टॅक्समुळे अमेरिकेमध्ये 1200पेक्षा जास्त आंदोलनं झाली आहेत. तर तुम्ही विचार करू शकता की हा टॅरिफ टॅक्स अमेरिकेसाठीच नाही तर पूर्ण जगभरासाठी किती जास्त धोकादायक आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की टॅरिफ टॅक्स हा जगभरासाठी आणि खुद्द अमेरिकेसाठी किती जास्त घातक आहे. पण तरी ट्रंपने हा टॅक्स का आणला? ट्रम्पचं यामागचं काय षडयंत्र असू शकतं? चला बघू. जेव्हा पण शेअर market खाली येतात तेव्हा जगभरात आर्थिक मंदी येते आणि आर्थिक मंदी आल्यावर मार्केटमधला पैशांचा संचार कुठेतरी कमी होतो. लोक पैसे कमी खर्च करायला लागतात आणि जेव्हा पैसा कमी खर्च होतो तेव्हा देशांची आर्थिक स्थिती अजून जास्त बिघडते. मग तेव्हा वाईट कंडिशनमध्ये देशातल्या सेंट्रल बँकला, मग आपल्या देशातली RBI असो किंवा अमेरिकेतली फेड असो, त्यांना आपले इंटरेस्ट रेट कमी करावे लागतात. इंटरेस्ट रेट कमी होणं किंवा जास्त होणं हे देशातल्या आर्थिक मंदीवर डिपेंड करतं. फेड असो किंवा RBI असो, हे आपल्या देशातल्या सरकारपासून इंडिपेंडंट असतात. या बँका आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन त्यांचे इंटरेस्ट रेट कमी जास्त करत असतात. आता इंटरेस्ट रेट का असतो? इंटरेस्ट रेट म्हणजे असा रेट की ज्यावर बँका RBIकडून लोन घेतात किंवा फेडकडून लोन घेतात आणि त्या इंटरेस्ट रेटमधून काही वाढ करून लोकांपर्यंत लोन देतात. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा स्टेट बँक ऑफ इंडियाने RBIकडून 5% इंटरेस्टने लोन घेतलं तर ते आपल्याला 5.10 किंवा 5.20 टक्क्याने लोन देईल. पण जर RBIने किंवा फेडने इंटरेस्ट रेट कमी केले तर ते 5 टक्क्याने भेटणारं लोन आता 4 टक्क्याने भेटायला लागेल आणि कुठेतरी इंटरेस्ट रेट कमी होईल आणि बाजारामध्ये आर्थिक संचार वाढेल. आता याचाच फायदा ट्रंप सरकार अशा प्रकारे उचलेल की टॅरिफ कायदा आणल्यावर stock market खूप जास्त खाली येतील आणि stock market खाली आल्यावर जगात आर्थिक मंदी होईल आणि त्यामुळे अमेरिकेतली सेंट्रल बँक म्हणजे फेड इंटरेस्ट रेट कमी करेल आणि जेव्हा इंटरेस्ट रेट कमी होतील तेव्हा अमेरिकेवर जे भलं मोठं 38 लाख कोटींचं लोन आहे ते कमी इंटरेस्ट रेटमध्ये चुकवता येईल. एकदम सोपं उदाहरण देतो.
जेव्हा पण तुम्ही कधी 10,000ची एखादी गोष्ट घेतात किंवा 10,000चं लोन घेतात, त्याच्यावर समजा तुम्हाला 10% इंटरेस्ट आहे, म्हणजे तुम्हाला वर्षाला म्हणजे जी अमाऊंट तुम्ही लोन घेतलं आहे तिचे 10% तुम्हाला पे करावे लागतात. पण जर इंटरेस्ट रेट कमी झाला, तोच 10%चा इंटरेस्ट जर 5%वर आला तर तुम्हाला 1,000च्या ऐवजी फक्त 500 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील. आणि तीच चाळ अमेरिकेने टॅरिफच्या नावाखाली खेळली आहे. ट्रम्पने तर ब्रिक्स अलायन्स देशांना म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका या देशांना जर त्यांनी डॉलरवरची डिपेंडन्सी कमी करण्याचा प्रयत्न केला तर ट्रम्पने या देशांना 100% टॅरिफ टॅक्स लावण्याची वॉर्निंग दिली आहे. अशा प्रकारचं षडयंत्र ट्रम्पकडून रचलं जात आहे असं खूप साऱ्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye. Thanks for watching this video.